नमस्कार मित्रांनो, मी ना जवळपास एक महिन्यानंतर आले. पहिलं वेगळंच दिसत होतं, आता वेगळंच दिसायला लागलंय. मी बघून म्हणजे जस्ट मी आले, 1-1.5 महिन्यानंतर मी आले. तर बघूया आपण काय काय झालंय. जास्त काही नाही झालेलं, बाहेरून हे काहीतरी झालंय हो. काय आहे काय माहित नाही. हे ब्लॅक ब्लॅक कलरचं काय आहे हो? डिझाईन मध्ये आहे का?
हम्म.
त्याचं मला काही नाव माहित नाही. प्लास्टर वगैरे झालंय वाटतं. आणि मध्ये आणखीन काय काय झालंय ते पण आपण बघू. चला.
मध्ये काय नाही झालं, मध्ये जेवढं झालं तेवढं झालं पहिलं.
पण आलं तेव्हा त्याच्यानंतर काहीच नाही झालं.
मध्ये का आता काय करायसारखंच नाही ना आता, टाईल आणि तेच आहे समजा.
हा, ते कधी कधी बसवायचं?
ते आता आता काही दिवसातच प्लंबर बिलंबरचं काम चालू होईल, त्याच्यानंतर मग टाईल.
हे कोणी आपलं नाव टाकलंय वैशुलकी?
कोणी टाकले काही का?
तर मग प्लास्टर झालेलं आहे, तेव्हा आलते तेव्हा प्लास्टर नव्हतं झालेलं.
हां हां, प्लास्टर प्लास्टर झालं सगळं.
हा, प्लास्टर नव्हतं ना झालं. इथं कशासाठी काय?
हम्म.
हे प्लास्टर नव्हतं झालं, हे वाटा नव्हतं झालं.
प्लास्टर सगळं झालं.
हा, प्लास्टर सगळं झालंय. आणि हो, इथं ना माझं सुरू आहे, आपली जी वॉशिंग मशीन आहे का ती इथं बसवू.
बसते ना ते.
इथं बसू, कारण तिकडं किचनच्या पलीकडे ते ड्राय बाल्कनी का, तिथून इकडं कपडे धुवून आणण्यापेक्षा इथं धुतलेले डायरेक्ट वरी घेऊन जाता येते ना वाळत.
हम्म. नाही तर वरी बी जमते, वरी बी करायला जमते.
वरी वॉशिंग मशीन नसते, खाली. तिथं मध्ये डिझाईन करायची का टाईल्स बसवायची? वर चढतोय का आता व्यवस्थित?
हम्म. हम्म.
किचनचा व्हिडिओ पाठवायचा. तर आम्ही ना इंटेरियर डिझायनर लावली आहे. तर आम्ही ना इंटेरियर डिझायनर लावले, त्यांच्या पद्धतीने सगळे होणार आहे. फक्त मी ओव्हरऑल थोडं थोडं सांगितलंय कसं कसं पाहिजे नाही का आम्हाला, आणि बाकी मग ते सगळं त्यांच्या हिशोबाने करणार. म्हणजे आम्ही फरशी वगैरे सिलेक्ट करायला आम्ही गेलो होतो, पण त्यांच्याच हिशोबाने, पण आम्ही एक सांगितलं की असं असं पाहिजे म्हणून. तर आता ते त्यांच्या हिशोबाने एक बनवतील. आता डिझाईन येईल आपला 3D plan plus video येईल, एंट्रन्सपासून एक्झिटपर्यंत, म्हणजे घराच्या शेवटपर्यंत कसं येणार आहे आपलं घर, आणि सेम तसंच येईल. तर मला ना किचनचं माझं थोडं वेगळं सुरू आहे, कारण लेडीजचं कसं सगळ्यात जीव असतो तो म्हणजे किचनमध्ये, कारण लेडीजचा सगळा टाईम स्पेंड होतो किचनमध्ये. तसा माझा नाही होत, माझं काही माझी थोडी वेगळी सिस्टम आहे, पण तरी पण
इथं एक येणार आहे, इथलं ते भांड नसतं का बेसिन, आणि इकडे बाहेर बघत बघत दात घासायचे.
हां, इथं बेसिन येणार आहे का? हां हां, ब्रश करायचं इथं आणि किचनमध्ये ती वेगळी सिंक येईल.
हां.
हां हां, इथे एक बेसिन येईल. इथं इथं
सेपरेट. इथे येईन लोखंडाची ग्रिल आणि मागचं दृश्य.
मग दृश्य. तर माझं ना किचनचं काय सुरू आहे माहिती का, मी तुम्हाला सांगते, थोडं नॉर्मल सांगते की स्लायडिंग म्हणजे कोणाचं असेल तर काही प्रॉब्लेम आहे का त्याला नक्की सांगा. असं स्लायडिंगचं म्हणजे किचनमध्ये एंटर झालं ना एक पण भांडं दिसणार नाही, किंवा खप्पे खप्पे ते नसतात का, आता मध्ये आलं होतं खप्पे खप्पे, तर ते पण नको. डायरेक्ट नाही का किचन वाटा थोडा पुढं घेऊन ते आता करतील त्यांच्या हिशोबाने, पूर्ण असं स्लाईड त्याच्यामध्ये खप्पे आणि पूर्ण नाही का असं भिंत वाटावं असं सुरू आहे. त्याच्यानंतर बऱ्याच माइंडमध्ये गोष्टी येतात. तर ते काय होते माहिती आहे का, गोष्ट झाल्यानंतर लक्षात येते. आता आमच्या घरात बी ना काही काही बऱ्याच मिस्टेक आहेत, तर त्या अगोदर आमच्या लक्षात आल्या नाही. कारण कारण माणसाने घर आयुष्यात एकदाच बांधित असतं आणि आमचं तसं काही माझं जास्त एज पण नाही, 24च एज सुरू आहे सध्या. आणि मी आणखीन कोणाचं घर बांधलेलं बघितलं नाही. माझ्या मम्मी पप्पाचं पण घर आहे का तर ते आहे, सिम्पलच आहे. आणि आम्ही जे राहतो का किरायाने ते पण एवढं फर्निश वगैरे नाही, फर्निश काहीच नाही, नॉर्मल भिंती आहेत. तर बघितलेलं खूप असतंय लोकांचं, पण एवढं पण नसतंय बघितलेलं. तर त्या हिशोबाने आता तो ते नंतर मिस्टेक होतात. आता हे बांधण्याच्या अगोदर एवढं काहीच आयडिया नव्हती, तर हळूहळू नंतर वाटायला की ती पलीकडली रूम अगोदरच आम्ही अलीकडलं जर बाथरूम काढायचं ठरवलं असतं तर पलीकडली रूम मोठी झाली असती, तर असं नंतर होते. तर थोडंफार तुम्हाला जर काही तुमच्या डोक्यामध्ये आयडिया असतील, कारण आपला व्हिडिओ बघतात आता जवळपास 7-8 लाख लोक, तर 7-8 लाख लोकांच्या डोक्यात काही जर आयडिया असेल तर त्यातली एक ही आयडिया मला आवडली तर नक्की कामी येईल आमच्या. सो प्लीज आधीच आम्हाला थोडं सांगा फर्निचरच्या बाबतीमध्ये, तसं आम्ही लावली आहे पण तरी पण काय असेल तर नक्की सांगा. चलो टट्टा बाय. आता आम्ही जाणार आहेत मम्मीकडे शेतामध्ये. बाय.